नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर एका लोकप्रिय मालिकेवर प्रेक्षक सध्या प्रचंड भडकले आहेत. तर काही प्रेक्षकांनी या लेखकाची अक्कलसुद्धा काढली आहे. ही मालिका म्हणजेच स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेत सध्या एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. तर रणदिवे कुटुंबावर सध्या सत्ता गाजवण्यासाठी ऐश्वर्या वाटेल त्या थराला जायला तयार आहे. आता ती आणि सारंग मिस्टर अँड मिसेस या स्पर्धेचे आयोजन होताच, तसेच या स्पर्धेमध्ये ही भाग घेताना तर यांच्यासमोर जानकी आणि ऋषिकेशचं आव्हान आहे. त्यामुळे सध्या मालिकेत मोठा ट्विस्ट गाजत असलेल्या प्रेक्षकांनी सोशल मीडियावर प्रचंड वाईटरित्या टीका केली आहे. सोशल मीडियावर प्रेक्षकांना या ट्विस्ट आक्षेप घेतला आहे. प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे की या मालिकेचा लेखक पूर्वीच गडबडलेला आहे. हा लेखक विचार करून लिहत नाही वाटतं. सरकारी नोकरी असल्यासारखं हजेरी टाकायची आणि काहीतरी खरडायचे, पैसे घ्यायचे. लेखक म्हणजे डोक्याने विचार करणारा असावा, काय लिहत आहात याचं भान असणारा असावा. कारण प्रेक्षक हे पण पैसे खर्चून इंटरनेट पाहत आहेत, त्यामुळे पटतील अशा काहीतरी गोष्टी दाखवा, अशा कमेंट आल्या आहेत. तर तसेच यामधील आजी ही बुद्धिभ्रष्ट झाल्यासारखी दाखवत आहे. एवढा मोठा कलाकार असून सुद्धा काहीतरी रोल करतायत. याआधी प्रेक्षकांनी या मालिकेवर असाच आक्षेप नोंदवला होता. तर प्रेक्षकांनो, अशा या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.